आपल्या मुलीप्रमाणे वाहिनी असते आणि जे असणार तू या ठिकाणी केलेले असं असणार तुला त्या ठिकाणी कसा धर्म कळला नाही असे श्रीराम प्रभू त्या ठिकाणी वालेला बोलताना होी <todiculose> ताज कारण की जसे स्फटिक आहे त्याला कादळाचा काळ लावून असणार आहे त्या केला तरी ते पुसळून काढल्यानंतर तशी आणि शिल्लकच राहते उत्तम प्रकारची असते yeah के विधाना उनका वरदिन तुम समझाइसे सीताराम रामचंद्र भगवान की जय राम भक्त नमा राम सत्य दिन संभला